गेल्या पंचवीस वर्ष मी सामाजिक क्षेत्रात काम करत असताना, सामाजिक प्रश्न सोडवत असताना सत्ताधाऱ्यांकडेच जावं लागतं. सातत्याने संघर्ष करत असताना गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये जे सहकारी, शेतकऱ्यांचे, तरुण मित्रांचे प्रश्न हे सगळं सोडवणं आणि कार्यकर्ते किंवा अनेक लोक असतात की ज्यांची अपेक्षा होती की मी सामाजिक क्षेत्रातनं राजकीय क्षेत्रामध्ये जावं, त्या ठिकाणी सत्तेच्या माध्यमातून काही प्रश्न समाजातील सामाजिक कार्यकर्त्यांचे असतील. आज ग्रामपंचायत, तलाठी कार्यालय, तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय आणि मग नंतर मंत्रालय हे सगळं काम करत असताना सर्वसामान्यांचे प्रश्न सुटणं सत्तेच्या बाहेरच्या माणसाची खूप अवघड असतात आणि सर्वसामान्य माणसाला तर कोणच वाली नाही आहे. आणि म्हणून माझ्यासारखा सामाजिक कार्यामध्ये काम करणारा माणूस हा प्रशासकीय पातळीवरती आपल्या काही अधिकारी त्यांना सर्वांना भेटून शक्यतो प्रयत्न करायचा, परंतु सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्याला एक सामाजिक त्याला एक प्रतिमा मिळते, त्याला सर्वजण स्वीकारतात, परंतु प्रश्न मात्र सुटत नाहीत. आणि ज्यावेळेस प्रश्न सोडवायचे असतात त्यावेळेस तुम्हाला सत्तेचाच मार्ग स्वीकारावा लागतो. आणि म्हणून सत्तेच्या माध्यमातून आपण जर तळागाळातील शेतकऱ्याचे, माझ्या ग्रामीण भागातील, माझ्या शहरातील दीनदुबळ्यांचे अठरा बगड जाती बारा बलुतेदार या सर्वच, विशेषतः तरुण M P S C, U P S C आणि या सर्वच आरक्षणाच्या वेगवेगळ्या माध्यमातून असून किंवा वेगवेगळे राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही उद्योग, व्यवसाय अथवा शिक्षण, नोकरी या संदर्भातले छोटे छोटे प्रश्न असतात, हे प्रश्न सोडवताना तुम्हाला राजकीय सत्तेची थोडंसं पाठबळ मिळालं तर तुम्ही निश्चितरित्या लोकांच्या सेवेसाठी ते काम करू शकता. आणि म्हणून याचा व्यापक विचार करून एक आयुष्याच्या एका वळणावरती किंवा एका टप्प्यावरती कुठंतरी तुम्हाला विचार करावा लागतो आणि त्या पद्धतीचा विचार, कारण एका एकाच विचाराने एकाच सावलीखाली आपण जर राहिलो तर आपली सुद्धा वाढ खुंटते. आणि म्हणून साठी आपण आपली वैचारिक पातळी जपून आपला आपला सांस्कृतिक संघर्ष कायम ठेवून समाजकारणातनं राजकारणामध्ये प्रवेश करत असताना सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नासाठी त्या ठिकाणी न्याय मिळावा त्यासाठी अजितदादा पवार हे अत्यंत कणखर असं नेतृत्व आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये शिव फुले शाहू आंबेडकर यांचा विचार ते घेऊन चाललेले आहेत आणि त्याच विचाराशी बांधिलकी आहे, त्याच्यामुळं त्यांच्याबरोबर जाणं हे मी स्वीकारलेलं आहे.
साहेब आणि साहेबांची आठवण होताना तुम्ही भाषणात खूप भावूक झाला.
एक शंभर टक्के मी सामाजिक कार्य करत असताना माननीय पवार साहेबांबरोबर होतो. पवार साहेब हे माझं दैवत आहे, ते काल पण होतं, आज पण आहे आणि उद्या पण राहील.
देवाला विठ्ठलाच्या मंदिरामध्ये आपण जाण्यापासून कुणीही आपल्याला थांबवू शकत नाही. त्यामुळं पवार साहेब हे श्रद्धास्थानी कायम राहणार. परंतु मी सामाजिकदृष्ट्या काम करत असताना मला राजकीय मर्यादा होत्या आणि राजकीय मी आजपर्यंत माझा कुठल्याही पक्षाशी कधीही पंचवीस वर्षामध्ये माझा संबंध आला नाही. प्रथमतःच आयुष्यामध्ये जो निर्णय घेतला मी, मला हा निर्णय घेताना अत्यंत जड अंतकरणाने मी हा निर्णय निर्णय घेतला. कारण का मला इतर पक्षांच्या सुद्धा त्या ठिकाणी मागणी होती किंवा ऑफर येत होत्या, परंतु शिवफुले शाहू आंबेडकर या विचारधारेमध्येच आपल्याला जर जायचं असेल तर अजितदादांचा शिवाय आपल्याला पर्याय नाही. कारण यशवंतराव चव्हाण साहेबांपासून शिवफुले शाहू आंबेडकर ही विचारधारा पवार कुटुंबामध्ये रुजलेली आहे आणि त्या कुटुंबाचेच एक घटक म्हणून साठी अजितदादा आहेत आणि ते निष्णातपणे हा विचार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवतात. कॉलेशनचं गव्हर्नमेंट जरी असलं तरी अजितदादा विचाराचा कार्यकर्ता आणि विचाराचं काम करत असताना कमी बोलतात परंतु जास्त काम करून दाखवतात. त्यामुळं दादांच्या बरोबर जाणं हा मार्ग स्वीकारत असताना आदरणीय साहेबांचा आशीर्वाद घेऊनच त्या ठिकाणावरून बाहेर पडलो. परंतु कटू अनुभव होत होता की त्रास होत होता, कारण का साहेबांना मी राजकीय पक्षाचे साहेब आहेत म्हणून त्यांच्याशी जोडलो गेलो नव्हतो, तर छत्रपती शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकर विचारांचे एक मोठं नेतृत्व, एक मोठा विचार त्यांच्याबरोबर होता, म्हणून त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये त्यांच्या विचाराबरोबर मी होतो. मी कुठल्याही पक्षाची बांधिलकी माझ्याकडं मी कधी स्वीकारलेली नव्हती.